शिरपूर तालुक्यातील महिला भगिनींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यावा. शिरपूर तालुक्यातून कोणीही या अतिशय महत्त्वपूर्ण योजनेतून वंचित राहू नये यासाठी प्रशासनाने काळजीपूर्वक अंमलबजावणी करावी असे आवाहन माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले. शिरपूर येथे आर सी पटेल मेन बिल्डिंगमधील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी महिला व बालविकास विभागाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बैठक व पीपीटीद्वारे ऑनलाईन प्रशिक्षण कार्यक्रम माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. आमदार अमरीशभाई पटेल, तहसीलदार महेंद्र माळी, शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के डी पाटील, धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, गट विकास अधिकारी संजय सोनवणे, गट शिक्षण अधिकारी गणेश सुरवाडकर, बालविकास प्रकल्प अधिकारी एक वैशाली निकम, बालविकास प्रकल्प अधिकारी दोन श्रीमती पी आर पाटील, शहरी विभाग पर्यवेक्षिका श्रीमती एस वाय सोनवणे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी शिरपूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका, शिरपूर आमदार कार्यालयातील स्वयंसेवक टीम, भूपेशभाई फ्रेंड सर्कलचे स्वयंसेवक व कार्यकर्ते, तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी, गट विकास अधिकारी संजय सोनवणे, बालविकास प्रकल्प अधिकारी वैशाली निकम यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन करून शिरपूर तालुक्यातून कोणीही वंचित राहणार नाही याबाबत योग्य त्या सूचना दिल्यात. Majha Khandesh news bureau, Shirpur.
मध्ये एका आठवड्यामध्ये आपल्याला सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचायचं आपल्याला, कारण की आता आपण पाहतो की प्रत्येक कार्यालयामध्ये आपल्याला गर्दी वाढलेली आहे. जरी गर्दी वाढलेली असली तरी आपण त्यांच्यासाठीच आहोत, त्यांच्यासाठीच आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यामुळे कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही याची काळजी आपण सर्वांनी आपल्याला घ्यायची आहे.
लोक घरून बी करतात, सगळे बाकी बी करून राहिले आणि इतकं मोठं माझ्या हिशोबाने मला असं वाटतंय दोन तीन करोड मुली याच्यामध्ये सम्मिलित होणार आहे. हां, अडीच करोड. तर तुम्ही विचार करा, अडीच करोड लोक रोज भिड भिडले असेल तर कसं होणार ते? तर तेही शासनाला माहिती आहे, शाही शासन करतील, पण आपण नर्वस होऊ नका. आपल्याला हे काम करायचं आहे. कशासाठी काम करायचं आहे? हे पुण्याचं काम आहे. जीवनामध्ये ते एक बहीणला जर हे पैसे मिळाले तर आपलाही पुण्य त्याला लागलेलं आहे असं समजा तुम्ही. तुम्ही उलटा समजू नका, त्याला आपण पॉझिटिव्ह घ्या हे सगळं.